प्रसाद आहे प्रसाद.
मस्त वाटते बसायला.
नमस्कार, तर आज आहे रविवार आणि सकाळ सकाळी ना आमचा ज्योतिबाला जायचं बेत ठरला. म्हणजे अगदीच असं काही फिक्स नव्हतं, प्री प्लॅन नव्हतं, अचानकच ठरलं. कारण मुलांचा सुट्टीचा वार होता, कुठेतरी बाहेर जायचं होतं हे मात्र खरं, पण ज्योतिबाला जायचं असं काही ठरलं नव्हतं. आणि मग माझ्या मिस्टरांच्या डोक्यात आलं की आज सकाळी आपण ज्योतिबाला जाऊयात. तर म्हटलं की आज रविवार आहे आणि आपल्या आलंय मनामध्ये म्हटल्यावरती जाऊन दर्शन घेऊन येऊयात. तर लगेच मम्मी डॅडींना फोन केला आणि म्हटलं की ज्योतिबाला जाऊयात चला. तर ते पण लगेचच तयार झाले. आणि पण आमचं सगळ्यांचं आवरून, मुलांचं आवरून, मम्मी डॅडी गावाकडून येऊन आम्हाला 1 वाजला ऑलमोस्ट घरातून बाहेर पडायला.
येतोय तू कुठे आले, कुठे आले?
ए राशी, उठलीस? खाऊ आणणार आहेत बाबा, खाऊ.
इथं इथं बैस रे मोरा, शिवड्याला आमच्या खाऊ दे रे बाय.
या
उतरा खाली.
या गो बाई, माझी पिल्ल गते. गाडीला दगड लावा पहिला.
थंडी.
होय, लावा लागलं नव्हे, घसरते गहिले.
टाटा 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 ते बघ.
त्याला आवडतंय हो बाहेर फिरायला. राशा बसा घ्या झोप.
नाही नाही, हे पॉइंट भारी आहे इथं, मस्त वाटते बसायला.
खंडू.
मी काय भात आणि हे खातो जरा.
तर अचानकच आमचा हा सगळा प्लॅन ठरला होता आणि बाहेर पडायला आम्हाला खूप उशीर झाला. आणि जेवण वगैरे ना सगळं घरामध्ये केलंच होतं, कारण असं कुठं बाहेर जायचा काही प्लॅन नव्हताच, त्यामुळे सगळं जेवण तयार होतं घरामध्ये. तर बघा सगळी आम्ही भांडी म्हणजे भाजी, भात, चपाती सगळं, आणि 2 प्लेट आम्ही भजी घेतली होती बाहेर, दही छान घेतलं होतं. आणि इतकं सुंदर हे असं एक स्पॉट होता ना, बरोबर ज्योतिबाला जायच्या आधी जिथे आपली पावती होते ना आतमध्ये जायची, त्याच्याबरोबर अलीकडे ना डाव्या साईडला हा एक स्पॉट आहे. बघा तिकडे सगळे बसले, तिकडे खूप गर्दी होती. थोडीशी वरती गाडी आणली, जरा घसरती होती, चढती होती, तर थोडीशी वरती गाडी आणली आणि इथे आम्ही छान प्रकारे ना जेवायला बसलो होतो. इतकं छान वाटत होतं, म्हणजे आम्ही ऑलमोस्ट मला वाटते 1.5-2 तास इथेच, म्हणजे पहिलं जेवलो आणि जेवल्यानंतर छान असं थोडाफार वेळ इकडे घालवला. डॅडी तर झोपले पण होते, इतकं छान वाटत होतं. कारण सगळीकडे ना मोठी मोठी अशी झाडं, बॅक साईडला एक हॉटेल आहे I think, जे की बंद आहे, मला नाही माहिती डिटेलमध्ये, पण कदाचित ते बंद असावं. राशा चटाईवर ये.
डॅडी ना दे चपाती, डॅडी ना दे चपाती.
खाल्ली.
ए जुलिया,
ते बघ, ते बघ, ते बघ.
ए जुलिया, इटग्या.
अरे, ते बघ.
खंड्या तोंडाकडे बघायचं हा.
काय म्हणते बघ.
इकडे बघू चपाती, इथे या, इथे या करा, इथे इकडं चटईवर करा चपाती.
चपाती झाल्या, का चपाती झाली?
बघू. हा मम्मीला द्यायचा, मम्मीला, मम्मीला खा म्हणा.
घसरते काय घर ना मग तुझं.
का तडपडते, नुसतं तडपडते.
जरा घसरते होय.
मला द्या, मला चपाती द्या,
मस्त आहे घरा. आपण परतच्या वेळेला आलं की इथंच बसायचं बघा वरती येऊन.
चपाती द्या मला चपाती.
तिकडे खाली लय गर्दी आहे.
शो शो.
मोठाच्या मोठा देखील.
फटीला हे आहे काय? नवीन आहे. ए गिरिजा राशी, चला चला जाऊया घरी, चला घरी जाऊया,
काय माहिती ग्रुपवर आलंय ग.
ना ना ना.
चला की. ए राशा घरी चल, चल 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 राशी घरी चल.
2011च मॉडेल आहे.
अगं पडेल तिकडे जाय, खाली कुठे चालल्यास?
घाल गॉगल घाल, घाल ना गॉगल.
तिचा फोटो लावायचा आहे मला असा शॉर्ट फ्रॉक मध्ये माझा आहे ना तसा हिचा पण घालायचा आहे, लावायचा आहे.
ए गॉगल घाल राशा, घाल.
हे गॉगल घाल, घाल गॉगल.
बघू अशा चित्त गॉगल घालतात. बघू टकल्या, घाल गॉगल घाल, घाल की गिरिजा, बघू छान दिसतंय.
कुठे गॉगल घालायचा? हा, घाल. फोटो काढ की बा घालून फोटो काढून.
ए तिथे पॅन्ट तिची वर घे गिरजाची, गिरजाची.
कुणाची? अले बाबा बाबा, कसं दिसते का म्हणजे सोने.
हा दाखव, फोटो काढू दे, थांब काढून दे. हा छान छान. हिरोईन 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 मोडते बघ, मोडते बघ, ये मोडते बघ.
ए गॉगल घाल रे खंड्या, गॉगल घाल.
गॉगल घाल ते फोटो काढायला.
हा बघा,
ह्याला पण काढ ग.
बघू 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 तुम्हाला काय दिसते हो त्या गॉगल मधनं?
ए दिदे
तुमच्या वयात ह्याचा आहे, मापाचा आहे का ते गॉगल? हा तिकडे जाऊ नको गिरिजा,
सूर्या
होय काढला. हा
ए गॉगल घालून पडशील खाली, चल वर.
गिरिजा जाऊ नको तिकडं, इकडे इकडे
हे बघ हे बघ हे बघ, इकडे बघ की.
सानिया झाडाचा वास बघ किती छान आहे,
ए
नको गा, ते झाड हारू नको, नको नको मला नको ते,
आणि नको
बघ तरी वास.
मी बघितलंय, मला नको.
हे गप. हे बघ गॉगल, हे बघ गॉगल,
टाका जाऊ ते झाड पहिलं टाका टाका.
ए गिरजे इकडे. अगे आंधळ्यावानी करू नको.
गॉगल हे.
ज्योतिबाच्या, गुरुवारी दत्ताच्या, स्वामी समर्थांच्या.
काय
धनश्री एजन्सी ज्योतिबा भक्तांचं सहर्ष स्वागत करत आहे.
तर ज्योतिबाच्या या मंदिरासोबत, या डोंगरासोबत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गाभाऱ्यासोबत ना एक खूप असं आपुलकीचं नातं आहे. कारण मी आहे कोल्हापूरची आणि आम्ही वरचेवर ज्योतिबा डोंगरावरती म्हणजे लहानपणापासूनच असेल दर्शनासाठी येत असतो. म्हणजे रविवार असेल किंवा आवर्जून खेटे ज्यावेळी असतात ना तर त्यावेळी आम्ही यायचो. आत्ता मुलं झाल्यापासून माझं थोडंसं येणं जे होतं ना तर ते कमी झालं, पण इथून पुढे आम्ही नेहमीच प्रयत्न करू की रविवार वगैरे असेल ना तर दर्शनासाठी जायचं, कारण पिंक सिटीपेक्षाही सुंदर असं हे ज्योतिबाचं मंदिर आहे. आणि सगळ्यात माझा आवडता स्पॉट म्हणजे लहानपणाची आठवण सांगते, सगळ्यात आवडता स्पॉट म्हणजे ही हंबा. तर मी लहानपणी म्हणायचे हंबाकडे जायचं आहे दर्शनाला, हंबाकडे जायचं आहे. आणि तीर्थ येताना तर मी 4-5 वेळा लाईन असायची हा दर्शनाला, 4-5 वेळा लाईनमध्ये उभं राहायचं, दर्शन घ्यायचं आणि तीर्थ घेऊन यायचे. बघा हो.
ए इकडे या.
राशा झोपला, त्याला झोपव, त्याला नको, त्याला झोपव. घातलंय नाही त्यांनी. राशा
बस.
गिलजी
ओढून दे दारात.
मग रडायचं नाही त्याच्यात, रडायचं काय त्याच्यात? राशा काय आणलं सानी?
बसलाय काय दार?
अहो बघा आणि एकदा नको तरी पण बघा.
याशी तू जेवली काय?
काय आणले सगळं हे? आणि पेढे आणले सगळे.
हे पेढे आहे ना. पेढे.
तर अशा पद्धतीने आमचं ज्योतिबाच्या डोंगरावरती जाऊन छान असं दर्शन झालं. हां, अर्थात आतमध्ये आम्ही गेलो नाही कारण खूप गर्दी होती, पण खूप छान वाटतं ना मंदिराच्या परिसरामध्ये गेल्यानंतर. तर नेक्स्ट टाईमसुद्धा आम्ही येऊ इकडे, बघू, आमचा प्रसाद करायचा आहे तर त्यावेळी येऊ, तर तो व्लॉग पण तुमच्यासोबत नक्कीच मी शेअर करेन. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.